हिवाळ्यामध्ये आपल्या केसांची गळती भरपूर प्रमाणात होते, तर हे केस गळत असतील तर त्याची काळजी कशी घ्यायची ते मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी ज्याप्रमाणे माझ्या केसांची आणि माझ्या त्वचेची काळजी घेते ना, तेच इथे मी तुम्हाला शेअर केलेलं आहे आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हे ट्राय करू शकता. अगदी घरगुती पद्धतीने एकदम आपण आपल्या केसांची आणि त्वचेची छान काळजी घेऊ शकतो. तर संध्याकाळी झोपण्यापूर्वी मी नेहमी केसाची माझ्या वेणी घालते आणि सकाळी उठल्या उठल्या मी माझे केस विंचरते. याच्याने काय होतं, आपलं ब्लड सर्क्युलेशन छान होतं. तरी ते उदाहरण देण्यासाठी म्हणून मी तुम्हाला आपल्या कुंडीतील रोपट्याचं किंवा कोणत्याही झाडाचं उदाहरण देणार आहे. तर बघा, इथे कुंडीतील गुलाबाच्या झाडाची पाने गळून गेलेली आहेत आणि त्याला नवीन पालवी फुटत आहे. म्हणजेच काही काळानंतर झाडांची पाने गळून जातात आणि त्याला नवीन पालवी येते, त्याचप्रमाणे आपल्या केसांची सुद्धा असते. परंतु असे होत असताना सुद्धा आपल्याला आपल्या केसांची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तर त्याच्यासाठी मी काय करते ते तुम्हाला इथे दाखवत आहे. सध्या भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये संत्री आणि मोसंबी उपलब्ध आहेत, म्हणजे सध्या या फळांचा सीझन आहे. तर आपण जेव्हा ही फळे खाण्यासाठी घरी आणतो तेव्हा अशा पद्धतीने सोलून घेतल्यानंतर त्याच्या साली फेकून देतो, परंतु ह्या साली फेकून न देता आपल्याला याच्यापासूनच आपल्या केसावरती आणि त्वचेवरती छान असा उपाय करायचा आहे. तर ह्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतं आणि केसासाठी सुद्धा. केसाला छान चमक येते, केसाची गळती बंद होते आणि मला तर ह्याचा खूप जास्त फायदा होतो. त्याच्यासाठी मी सीझनमध्ये याचा नक्कीच वापर करते. तर जेव्हा कधी आपण मार्केटमधून संत्री किंवा मोसंबी आणू तेव्हा ती सोलून खाल्ल्यानंतर त्याची साल फेकून न देता अशी थोडीशी साठवून ठेवायची आणि एक दोन दिवसाची साठलेली साल आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला ही घालून घ्यायची आहे आणि याला पाणी घालून छान आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे याच्यामधील जे काही पोषक घटक आहेत ते सर्व त्या पाण्यामध्ये येतात आणि याचा आपल्याला छान पद्धतीने उपयोग करून घेता येतो. तर एका पातेल्यामध्ये ही साल मी छान घालून घेतली, त्याच्यामध्ये पाणी पण घालून घेतलेलं आहे आणि इकडे आंघोळीसाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. सोबतच इकडे ही साल पण आपण इथे शिजवायला घेतलेली आहे. तर साधारण पाच ते सात मिनिटं याला छान असं आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यानंतर हे पाणी आपल्याला आंघोळीसाठी वापरायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण कधी आपलं हेअर वॉश करू तेव्हा हे पाणी आपल्याला आंघोळीसाठी जर वापरलं तर आपल्या केसांचीसुद्धा इथे काळजी घेतली जाते आणि आपली त्वचासुद्धा एकदम छान अशी राहते. आता पाण्यातील साल ही छान शिजलेली आहे, याला बाजूला मी काढून घेणार आहे आणि बाजूला काढून घेतल्यानंतर तुम्ही याचा रंग पाहणारच आहोत, ते पाहून तुमच्या लक्षातच येईल की पाण्याचा रंग एकदम छान असा आलेला आहे. म्हणजे या सालीमधील जी काही पोषक तत्व आहेत ती सर्व या पाण्यामध्ये आलेली आहेत.
तर हे आपल्या केसासाठी आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असं आहे. साल फेकून न देता आपण याचा काहीतरी उपयोगसुद्धा करतो आणि याचा आपल्याला खूप जास्त फायदासुद्धा होतो. तरी ते अशा पद्धतीने एकदम पिवळसर रंगाचे हे पाणी तयार झालेले आहे. याचं टोनर म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. नंतर हे आपल्याला आंघोळीला पाण्यात घालून घ्यायचं आहे आणि याने छान आंघोळ करून घ्यायची आहे. चार दिवसाला आपण आपले हेअर किंवा केस नक्कीच वॉश करतो. त्यावेळेस तुम्ही एक महिनाभर हे जर करून पाहिलं ना तर तुमच्या केसावरती आणि त्वचेवरती सुद्धा खूप छान असा परिणाम दिसून येईल आणि मला याचा खूप जास्त फायदा झालेला आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तर संत्री किंवा मोसंबीपासून तुम्ही अशा पद्धतीने हे आपल्या केसासाठी आणि त्वचेसाठी ॲज अ टोनर म्हणून वापरू शकता. नंतर इथे सकाळी उपाशीपोटी आपल्याला काहीतरी डिटॉक्स म्हणून घ्यायचं आहे. तर इथे मी नारळ पाणी घेते. नेहमी नेहमी नाही, याच्यामध्ये सतत काही ना काही बदल असतो, परंतु नारळ पाणीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. याच्याने आपले केस एकदम छान चमकदार बनतात आणि केसांची मुळे पण एकदम बळकट अशी बनतात. त्याच्यामुळे नारळ पाणीसुद्धा आपल्या त्वचेसाठी आणि केसासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. हे सुद्धा आपल्याला आठवड्यातून दोन वेळा तरी घ्यायला पाहिजे. त्याच्याने आपली त्वचा आणि केस खूप छान अशी होतात. तर सकाळी उपाशी पोटी घेतल्यामुळे याचा जास्त असा फायदा होतो. आणि नाश्त्यामध्ये म्हणाल तर अशा पद्धतीने ते मी नाश्ता घेतलेला आहे. मगाशी जी साल तुम्हाला उकळवून दाखवली होती ना, त्याच्यातील ही संत्री सोबतच थोडेसे पोहे घेतलेले आहेत आणि खारीक बदाम भिजत घातलेले आणि काळे मनुकेसुद्धा भिजत घातलेले आहेत. तर हे पोहे मी लोखंडाच्या कढईत बनवले, त्याच्यामुळे आपल्याला आयर्न भेटते. आता याच्यानंतर आपल्याला याला मास्क म्हणता येईल किंवा स्क्रब म्हणता येईल, तुम्ही कसाही याचा वापर करू शकता. तर एका वाटीमध्ये मी तीन ते चार चमचे तांदूळ घेतलेले आहेत, एक चमचाभर तीळ घेतलेले आहेत आणि दोन बदाम घेतलेले आहेत. याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि साधारण सात ते आठ तास किंवा हे संध्याकाळी जर तुम्ही भिजत घातलं तर सकाळी आणि सकाळी भिजत घातलं तर संध्याकाळी याचा आपल्याला छान वापर करता येईल. असं याला आपल्याला भिजत घालायचं आहे. सुरुवातीला पाणी थोडंसं घाण निघेल ते टाकून द्यायचं आहे आणि दुसरं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याला भिजत ठेवून द्यायचं आहे. तर याच्यामधील जे सर्व घटक आहेत ना ते आपल्या स्किनसाठी खूप फायदेशीर आहेत. थंडीमध्ये आपली स्किन ही रुक्ष व्हायला लागते आणि तिळामध्ये हा मॉइश्चरायझर असतं, म्हणजे तेलकटपणा असतो. बदामामध्ये सुद्धा तेलकटपणा असतो, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं आणि तांदळामुळे आपली स्किन एकदम तुकतुकीत आणि पांढरी शुभ्र होण्यास मदत होते. तरी ते मी याला सकाळी भिजत घातलेलं होतं आणि संध्याकाळी आता याची मी साल काढून घेत आहे. कोणतंही आपल्याला स्किन केअर करायचं असेल तर झोपण्यापूर्वी केलं ना तर रात्रभर त्याचा छान इफेक्ट पडतो. त्याच्यामुळे झोपण्या अगोदर आपल्याला अशी त्वचेची काळजी घ्यायची आहे. इथे मी बदाम छान सोलून घेतले. आता एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच इथे मी ओली हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे ओली हळद नसेल तर तुम्ही रेग्युलरमधील हळद पावडरसुद्धा घेऊ शकता. आणि याला बारीक छान मी वाटून घेतलेलं आहे. आता हे कसं वापरायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर आपल्याला आपली त्वचा क्लीन करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे मी कच्चं दूध घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही हातावरती चेहऱ्यावरती याचा मसाज करू शकता. याच्यामुळे आपल्या स्किनवरती जी काही घाण असेल ती सर्व निघून जाते. याला साधारण चार ते पाच मिनिटं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि हे केल्यानंतर याला वॉश करून घ्यायचं आणि नंतर मगाशी आपण बनवलेला जो पॅक किंवा स्क्रबसुद्धा त्याला म्हणता येईल तो आपल्याला आपल्या त्वचेवरती लावून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हातावरती हे सुद्धा एकदम अलगद चोळून घेत आहे. याला जास्त प्रेस करायचं नाही, अलगद हाताने आपल्याला आपल्या त्वचेवरती हे लावून घ्यायचं आहे. चेहऱ्यावरती, पायावरती आणि हातावरती अशा पद्धतीने तुम्ही याच्याने स्क्रब करू शकता. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण अशा पद्धतीने जर त्वचेची काळजी घेतली ना तर आपली त्वचा खूप छान अशी होते. आता स्क्रब करून झाल्यानंतर परत आपल्याला आपला हात हा वॉश करून घ्यायचा आहे आणि चेहरासुद्धा वॉश करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला सर्वात शेवटी कोरफड लावून घ्यायची आहे. त्याच्यासाठी तुमच्या दारात अशी कोरफड असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही अशी रेडीमेड कोरफडीची ट्यूब कोणतीही आणून ती पण तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. आता कोरफडीचे वेगळे काही फायदे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. कोरफड आपल्या त्वचेसाठी, केसासाठी खूप फायदेशीर आहे आणि ती जर एकदम नॅचरल आपल्या दारामध्ये असेल ना तर त्याचे फायदे आणखीनच जास्त होतात. सहज तुम्ही ती तोडून लगेच आपल्या स्किनवरती किंवा केसांनासुद्धा लावू शकता. जेव्हा कधी आपल्या केसामध्ये डॅन्ड्रफ झाला असेल तर तुम्ही फक्त कोरफड लावली तरी तो डॅन्ड्रफ निघून जातो. आता मी इथे थोडंसं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपण जेवढी स्किनची काळजी वरतून घेतो ना तेवढीच आपल्याला आतून घेणंसुद्धा गरजेचं असतं. तर संध्याकाळी अशा पद्धतीने बदाम आणि काळे मनुके मी भिजत घातलेले असतात आणि त्याच्यासोबत काही ना काही फ्रूट्स असतं. सकाळच्या घाईमध्ये सर्वांचे टिफिन बनवत असताना आपल्याला झटपट ब्रेकफास्ट करायला भेटत नाही. अशा वेळी आपण पटकन हे भिजत घातलेले बदाम आणि काळे मनुके एखादं फ्रूट्स खाल्लं की आपण दिवसभर एनर्जेटिक असं राहतो. तर हे मी छान वॉश करून घेत आहे.
आता हा थोडासा व्हिडिओ मी याच्या अगोदर पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, जे माझं सकाळचं थोडंसं रुटीन दाखवलं त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने कोणतंही फ्रूट्स आपल्याला छान मीठ आणि लिंबाने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती काही फवारणी किंवा केमिकल असेल तर ते थोडंसं निघण्यास मदत होईल. आणि सकाळचा नाश्ता आपला एकदम छान असायला हवा, त्याच्यामुळे आपल्याला खूप एनर्जी भेटते आणि हे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. वरतून आपण जेवढी आपल्या केसांची आणि त्वचेची काळजी घेतो ना तेवढीच आपल्याला आतूनसुद्धा ती काळजी घ्यायला हवी. म्हणजे आपण जे खाल ना त्याचा परिणाम डायरेक्ट आपल्या केसावरती आणि त्वचेवरती पडतो. त्याच्यामुळे आपला सकाळचा नाश्ता एकदम हेल्दी असायला हवा. त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे बदल करू शकता. आता आणखीन थोडंसं माझं त्वचेबाबतीत आणि केसाबाबतीत जे काही रुटीन आहे मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या आवळ्याचा सीझन आहे, तर आवळासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. तर आवळा मी कसा रोज खाते किंवा त्याचं काय करते ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये सांगायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी इथे राहिलेलं जे काही माझं त्वचेच्या आणि केसाच्या बाबतीतचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.